बातमी सांगलीची आहे. सांगलीमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा आणि सभा होणार आहे. आजच्या या मेळाव्याला सांगलीमधील स्थानिक काँग्रेसचे नेते बहिष्कार टाकणार असल्याची माहिती मिळते. शिवसेना ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी हा मेळावा आणि ही सभा घेतली जाणार आहे. सतेज पाटील, विश्वजित कदम यांच्यासह जिल्हा काँग्रेसला मेळाव्याचं निमंत्रण सुद्धा देण्यात आलंय. मात्र विशाल पाटलांना उमेदवारी न मिळाल्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत आणि त्यामुळे विश्वजित कदम यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते या मेळाव्याला जाणार नसल्याची माहिती मिळते. आमदार विक्रम सावंत यांनी ही माहिती दिली आहे. आणखी एक मोठी बातमी, सांगलीमधील काँग्रेसचे नेते नागपूरकडे तातडीनं रवाना झालेत. आमदार विश्वजित कदम आणि आमदार विक्रम सावंत यांच्यासह पृथ्वीराज पाटील यांना तातडीनं नागपूरकडे येण्याचा निरोप मिळालेला आहे. आज संध्याकाळी नऊ वाजता आज रात्री नऊ वाजता नागपूरमध्ये बैठक होणार आहे. काँग्रेसचे नेते चेन्नीथल्ला, नानासाहेब पटोले आणि बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये नागपूरमध्ये.